महाराष्ट्र. आज भुसावळ आणि वरणगाव नगरपालिकेची निवडणुका जाहीर झालेल्या असून आज जो अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख या अनुषंगाने मी एक म, उमेदवारांना अ, ऐलान करतो की त्या एकवीस प्रभागांमध्ये आम्हाला वरतून जो आदेश आहे की बा लोकल लेवलला जर काही महाविकास आघाडीची जर बैठक झाली तर त्या माध्यमातून जर आम्हाला सॅटिस्फाय जर आम्हाला काही सीटा सुटत असल्या तर आम्ही महाविकास आघाडीबद्दल विचार करू, नाही तर स्व स्वबळावरती लढवण्याची आमची पूर्ण ताकद आहे. आमचे शहर प्रमुख आहेत वरणगावचे सुनील भोई आणि उमाकांतजी झांबरे यांच्याकडे अ, फॉर्म आम्ही उपलब्ध करून ठेवलेले आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी सुनील भोई असतील किंवा उमाकांत दादा असतील किंवा आमचे विधानसभा क्षेत्रप्रमुख आहे राजेश महाजन यांच्याशी संपर्क करून आपले उमेदवारी अर्ज भरून द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. होऊ घातलेल्या वरणगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारांची चाचपणी आता सुरू झालेली आहे. वरणगाव शहराच्या विकासामध्ये अधिकाधिक भर घालण्यासाठी तसेच या शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा सत्तेमध्ये सहभाग नसतानाही शहरासाठी खूप मोठं योगदान पक्षाचं महाविकास आघाडीच्या सरकारामध्ये राहिलेलं आहे आणि त्याला अजून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये करण्यासाठी शहरवासियांची पक्षाला साथ अपेक्षित आहे. त्यासाठी जास्तीत जास्त ताकदीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वरणगाव शहराची निवडणूक ही प्रतिष्ठेची करून लढणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तसेच आगामी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग करण्यासाठी आमची सगळ्यांची मनस्वी तयारी आहे. योग्य मान सन्मान दिल्यास महाविकास आघाडीचा नक्कीच विचार केला जाईल, अन्यत्र पूर्ण एकवीस जागा प्लस नगराध्यक्षाच्या जागेवर पूर्ण ताकदीनिशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तयारीनिशी आहे व पुढे मार्गक्रमण करणार आहे. त्याचे शहरासाठी कुठल्याही प्रकारचा सत्तेत सहभाग नसताना किंवा कुठलाही राजकीय लोभ न ठेवता माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना वरणगाव शहरासाठी पंचवीस कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेला एक रकमी पंचवीस कोटी रुपयाचं योगदान महाविकास आघाडीमध्ये झालेलं आहे. अग्निशमन यंत्रणेवर जवळजवळ जवळपास अडुसष्ट लाख रुपये डीपीडीसी मधून उद्धव साहेबांच्या सरकारामध्ये खर्च करण्यात आले आहे. घरकुलाचे जवळजवळ चारशे पंचेचाळीस प्रकरणं राज्य सरकारचा हिस्सा सर्वात आधी जमा होऊन केवळ केंद्र सरकारचा हिस्सा न जमा झाल्याने ही सदरची कामं रखडली गेली होती. त्यामध्ये राज्य सरकारचा हिस्सा घेऊन त्याच्यामध्ये पुढाकार करून वरणगावचे सगळे घरकुलाचे प्रश्न मार्गी लागले आहे. इतरही नगरविकासच्या मोठमोठ्या योजनातून जवळपास चार कोटी रुपयाचा वरणगावमध्ये विकास निधी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात व शिवसेनेच्या प्रयत्नाने वरणगावला उपलब्ध झालेला आहे. वरणगाव पाणी पुरवठा योजनेच्या तांत्रिक अडचणी किंवा त्यांनी केलेले त्याच्यामधले घोळफेर हे जनतेसमोर न आणता काही लोक पाणी पुरवठा योजनेबद्दल सतत सतत व कितीतरी वर्षापासून सतत गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांना हे माहीत असलं पाहिजे की वरणगाव पाणी पुरवठा योजनेसाठी केंद्र सरकारने दमडीचीही केंद्र सरकारच्या हिश्श्याची एक दमडी सुद्धा आलेली नसताना नगरोत्थान योजनेतून एक रकमी पंचवीस कोटी रुपये केवळ वरणगावकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी संवेदनशील तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांनी उपलब्ध करून दिला होता. व त्या संदर्भात गैरसमज पसरवणाऱ्यांना माझं खुलं आव्हान आहे की त्यांनी कधी खुला खुल्या चर्चेला सामोरे यावं, दाखवून देऊ की वरणगाव पाणी पुरवठा योजना कोणामुळे यशस्वी झाली, कोणा कोणी त्याला पुरेपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांनी खुल्या चर्चेचं माझं आव्हान स्वीकारावं आणि तयारी दाखवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.